Savi's Home मराठीमध्ये मी सावी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आजपासून आपण उन्हाळी वाळवणीच्या रेसिपीला सुरुवात करतोय. तर आज मी तुम्हाला साबुदाणा पापड कसे बनवायचे याची अगदी सोपी रेसिपी दाखवणार आहे. हे साबुदाणा पापड करायला खूप सोपे आहेत आणि तळल्यानंतर पाचपट फुलतात आणि खायलाही तितकेच खमंग लागतात. नवशिक्यासुद्धा हे साबुदाणा पापड अगदी सहज बनवतील ही माझी खात्री आहे, कारण हे साबुदाणा पापड वाळल्यानंतर बिलकुल तुटत नाहीत, चिरत नाहीत. पहिल्याच प्रयत्नामध्ये असे मस्त परफेक्ट साबुदाणा पापड बनतात. चला तर मग आता वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी नेहमीप्रमाणे एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, रेसिपी तुम्हाला कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. साबुदाण्याचे पापड बनवण्यासाठी सुरुवातीला आपल्याला साबुदाणा भिजत घालायचा आहे. तर मी इथे 1 किलो साबुदाणा मोजून घेतला आहे. साबुदाण्याचे पापड तुम्हाला किती प्रमाणात बनवायचे त्यानुसार तुम्ही साबुदाण्याची क्वांटिटी कमी अधिक करू शकता. साबुदाण्याची खिचडी बनवण्यासाठी जो साबुदाणा आपण वापरतो तोच साबुदाणा मी इथे वापरला आहे. यापेक्षा छोटासुद्धा साबुदाणा तुम्ही वापरू शकता. मार्केटमध्ये असा रेग्युलर साबुदाणा आणि यापेक्षा छोटा देखील साबुदाणा मिळतो, तर कुठलाही साबुदाणा वापरून तुम्ही हे पापड बनवू शकता. आता साबुदाण्यामध्ये आपल्याला भरपूर पाणी घालायचं आहे आणि साबुदाणा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला हाताने चोळून साबुदाणा 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून याला धूळ किंवा कचरा असेल तो व्यवस्थित वेगळा होईल. तर तुम्ही पाहू शकता साबुदाणा मी धुवून घेतला आहे. आता साबुदाण्यामध्ये आपल्याला परत साबुदाणा बुडेल इतपत पाणी घालायचं आहे. साबुदाण्यामध्ये आपल्याला थोडंसं जास्तच पाणी घालायचं आहे, म्हणजे साबुदाणा आपला छान फुलून येतो, म्हणजे छान भिजतो. तर साबुदाण्याच्या वरती मी 1 पेर पाणी येईल इतपत यामध्ये पाणी घातलं आहे. आता हा साबुदाणा आपल्याला रात्रभर भिजण्यासाठी झाकण ठेवून असाच साईडला ठेवून द्यायचा आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी पहा साबुदाणा आपला मस्त फुलून वरती आलेला आहे, म्हणजे साबुदाणा आपला खूप छान भिजलेला आहे. आता साबुदाणा मी तुम्हाला बोटाने मॅश करून सुद्धा दाखवते. तर पहा एकदम सॉफ्ट असा साबुदाणा भिजला आहे. अशाच प्रकारे आपल्याला पापड बनवण्यासाठी साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. आता चमच्याच्या सहाय्याने हा साबुदाणा आपल्याला छान मोकळा करून घ्यायचा आहे. गेल्या वर्षी देखील मी उन्हाळी वाळवणीच्या सिरीजमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे साबुदाणा पापड बनवून दाखवले होते आणि साबुदाणा पापड तुम्हा सर्वांना खूप आवडले होते. मी आशा करते की या वर्षीच्या सुद्धा रेसिपी तुम्हाला तितक्याच आवडतील आणि तितकाच छान प्रतिसाद तुम्ही मला याही वर्षी द्याल. तर पहा साबुदाणा आपला छान मोकळा झाला आहे. आता साबुदाणा आपण ताटामध्ये काढून घेऊयात. तर अर्धा साबुदाणा मी ताटामध्ये काढून घेतला आहे. आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता घातलेलं मीठ आपल्याला व्यवस्थित या साबुदाण्याला छान लावून घ्यायचं आहे, म्हणजेच मिक्स करायचं आहे, म्हणजे आपले पापड खाताना खूप खमंग लागतात. हे मीठ आपल्याला अशा प्रकारे व्यवस्थित या साबुदाण्यामध्ये मिक्स करायचं आहे. साबुदाण्याला मीठ पहा मी अगदी छान लावून घेतलं आहे. आता साबुदाणा मी प्लेटमध्ये थोडा थोडा काढून घेणार आहे.
साधारण एक एक वाटी साबुदाणा मी अशा प्रकारे वेगळा करून ठेवणार आहे, कारण मला आज कलर्सचे सुद्धा साबुदाणा पापड बनवायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता 3 प्लेटमध्ये मी साबुदाणा काढून घेतला आहे. आता यामध्ये आपल्याला फूड कलर ॲड करायचा आहे. तर सर्वात अगोदर मी रेड कलर यामध्ये घातलेला आहे. आता हा कलर आपल्याला छान असा यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर रेड कलर यामध्ये छान मिक्स झाला आहे. आता आपण ऑरेंज कलर या साबुदाण्यामध्ये मिक्स करून घेऊयात. इथे मी रेड, ऑरेंज आणि ग्रीन असे 3 प्रकारचे कलर वापरलेत. कलर तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे वापरू शकता, म्हणजे जो रंग तुम्हाला इथे हवा आहे पापड बनवण्यासाठी तो रंग तुम्ही यामध्ये मिक्स करू शकता. किंवा तुम्हाला जर पापड बनवताना कलर्स वापरायचे नसतील तर बिना कलर्सचे सुद्धा तुम्ही पापड इथे बनवू शकता, म्हणजे फक्त साबुदाण्याचे पांढरे पापडसुद्धा तुम्ही इथे बनवू शकता. आता ग्रीन कलरसुद्धा आपण अशाच पद्धतीने यामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता आपले तीनही कलर इथे छान मिक्स झालेले आहेत. आता लगेच आपण पापड बनवायला सुरुवात करूयात. आता एक ताट घ्यायचं आहे आणि त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तेल सर्व बाजूला व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे अशा प्रकारे आपल्याला ताटाला तेल लावून घ्यायचं आहे. तर आज मी तुम्हाला वेगवेगळ्या 2 पद्धतीने हे पापड बनवून दाखवणार आहे. या पद्धतीने तुम्ही जर पापड बनवले तर मिनिटामध्ये तुम्ही 20 ते 25 पापड अगदी सहज बनवू शकता. ज्या 2 पद्धती मी तुम्हाला दाखवणार आहे त्या एकदम सोप्या आहेत. नवशिकेसुद्धा अशा पद्धतीने पापड सहज बनवतील आणि पहिल्याच प्रयत्नामध्ये परफेक्ट बनवतील. तर पहा, सर्व बांगड्या मी ठेवून घेतल्यात. बांगड्या ठेवताना आपल्याला थोडासा गॅपमध्ये सोडायचा आहे, म्हणजे पापड एकमेकाला चिकटणार नाहीत. आता यामध्ये आपण साबुदाणा भरून घेऊयात. सुरुवातीला आपल्याला यामध्ये पांढऱ्या कलरचा साबुदाणा टाकून घ्यायचा आहे, म्हणजे प्लेन पांढरा साबुदाणा आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. साबुदाणा या बांगडीमध्ये टाकताना आपल्याला खूप जास्तही साबुदाणा टाकायचा नाही, हलकीशी पातळ लेअर आपल्याला या साबुदाण्याची बनवून घ्यायची आहे. आता लगेच यावरती आपल्याला कलर्सचे साबुदाणे टाकून घ्यायचे आहेत. आता इथे आपला एक पापड बनवून झाला आहे. आता सेम पद्धतीने आपण दुसरा देखील पापड बनवून घ्यायचा आहे. आणखी यापेक्षा एक सोपी पद्धत म्हणजे अशा प्रकारे तुम्ही इडली स्टँडमध्ये सुद्धा हे पापड बनवू शकता. इडलीच्या स्टँडला किंवा प्लेटला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि तेल लावल्यानंतर अशा प्रकारे साबुदाणा त्यामध्ये पसरवून टाकायचा आणि मग लगेच साबुदाण्याचे पापड इडलीच्या स्टँडमध्ये 1 ते 2 मिनिटे वाफवून घ्यायचे. पापड वाफल्यानंतर थोडेसे थंड होऊ द्यायचे आणि मगच ते इडली पात्राच्या बाहेर काढून पॉलिथिन सीटवरती वाळत घालायचे. तर तुम्ही पाहू शकता हा देखील आपला पापड बनवून झाला आहे. आता राहिलेले पापड मी अशाच प्रकारे बनवून घेते. इथे तुम्ही पाहू शकता साबुदाण्याचे पापड मी बनवून घेतलेत आणि खूप सुरेख आपले हे साबुदाणा पापड दिसत आहेत. आता आपल्याला या बांगड्या अशा प्रकारे काढून घ्यायच्या आहेत. साबुदाणा जर थोडासा बाजूला सरकला तर तो व्यवस्थित या पापडला चिकटवून ठेवायचा आहे.
आता सर्व बांगड्या आपल्याला अशाच प्रकारे काढून घ्यायच्या आहेत आणि साबुदाणा व्यवस्थित त्याला लावून घ्यायचा आहे. आता एका मोठ्या पातेल्यामध्ये 2 ग्लास पाणी गरम करायला ठेवायचे. आता आपण ज्या ताटामध्ये पापड बनवले ते ताट या पाण्यावरती ठेवायचे. आता परत यावरती एक ताट झाकून ठेवायचे आणि झाकण ठेवल्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे आणि मिडियम गॅसवरती हे पापड आपल्याला 5 ते 6 मिनिटे वाफू द्यायचे आहेत. आता 5 मिनिटानंतर ताट काढायचं आहे आणि तुम्ही पाहू शकता साबुदाणा आपला छान फुलला आहे आणि मस्त ट्रान्सपरंट झाला आहे. तेव्हा समजायचं आपले साबुदाणा पापड परफेक्ट तयार झालेत. साबुदाणा जर कच्चा राहिला तर पापड याचे बनणार नाहीत, वाळल्यानंतर साबुदाणा सेपरेट होईल. त्यासाठी हे पापड चांगले वाफवून घेणं खूप गरजेचं आहे, तर तुमचे परफेक्ट असे पापड बनतील. तर पहा आपले साबुदाणा पापड मस्त तयार झालेत. आता हे तयार पापड आपल्याला असंच ताट उचलून उन्हामध्ये वाळत ठेवायचे आहेत. आता लगेच मी दुसरी देखील पद्धत तुम्हाला दाखवते. तर इथे मी काही झाकण घेतलेत. घरात पहा आपल्याकडे बऱ्याच प्रकारच्या बरण्या असतात आणि त्याला अशा प्रकारचे झाकणं देखील असतात. तर त्याच झाकणाचा वापर करून आता आपल्याला हे पापड बनवायचे आहेत. या झाकणाला अगोदर थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि मग अशा प्रकारे त्यामध्ये साबुदाणा भरून घ्यायचा. साबुदाणा भरताना खूप जास्त भरायचा नाही, हलकीशी पातळ लेअर आपल्याला या झाकणामध्ये साबुदाण्याची बनवून घ्यायची आहे. आता मी काय केले, प्लेन पांढरा साबुदाणा आणि तिन्ही कलरचे साबुदाणे एकत्र मिक्स करून घेतलेत आणि नंतर यामध्ये भरून घेते. असं केल्यामुळे हे पापड अगदी पटपट बनतात. या झाकणातले पापड बनवायला खरंच सांगते खूप सोपे आहेत आणि अगदी पटपट हे पापड वाफतात आणि भराभर आपले पापड तयार होतात. माझ्याकडे लहान मोठ्या बरण्या होत्या म्हणून झाकण देखील माझ्याकडे लहान मोठे आहेत. तुमच्याकडे जर एक साईजच्या बरण्या असतील तर तुम्ही एक साईजच्या बरण्याचे झाकण वापरू शकता, म्हणजे पापडसुद्धा तुमचे एकसारखे बनतील. तर आपल्या सर्व झाकणामध्ये पहा साबुदाणा मी व्यवस्थित भरून घेतला आहे. आता हे तयार पापड आपण लगेच वाफवायला ठेवूयात. आता गॅसवरती पातेल्यामध्ये पहा 2 ग्लास पाणी गरम करायला ठेवायचं आहे. तर पाण्याला पहा अगदी छान उकळी आली आहे. आता त्यावरती चाळणी ठेवून या चाळणीमध्ये आपल्याला साबुदाणा भरून घेतलेले झाकण ठेवायचे आहेत. या प्रकारे तुम्ही पापड बनवले ते अगदी पटपट होतात. आता झाकण ठेवल्यानंतर पहा यावरती परत आपल्याला झाकून ठेवायचं आहे आणि हे पापड मिडियम गॅसवरती अगदी 1 ते 2 मिनिटे वाफू द्यायचे आहेत. आता 2 मिनिटानंतर झाकण काढायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता सर्व पापड आपले अगदी छान वाफलेत. साबुदाणा छान ट्रान्सपरंट झाला आहे, तेव्हा समजायचं पापड परफेक्ट झालेले आहेत. हाताला वाफ लागणार नाही याची काळजीसुद्धा आपल्याला घ्यायची आहे. तर अशा प्रकारे कपड्याने धरून आपल्याला पापड बाजूला काढायचे आहेत किंवा एखाद्या चिमट्याच्या सहाय्याने सुद्धा पापड तुम्ही बाहेर काढून घेऊ शकता. तर अशाच पद्धतीने आपल्याला आता राहिलेले सर्व पापड बनवून घ्यायचे आहेत. आणि वाफवलेले पापड आता लगेच आपल्याला एका पॉलिथिन सीटवरती वाळत घालायचे आहेत. पॉलिथिन सीटला पहा तेल लावायची गरज नाही.
तेल न लावतासुद्धा हे पापड वाळल्यानंतर पॉलिथिन शीटपासून सेपरेट होतात. तर पाहू शकता अगदी सहज हे पापड पॉलिथिन शीटवरती पडत आहेत. झाकण आपल्याला असं थोडंसं जोरात खाली टाकायचं आहे म्हणजे पापड पटकन निघतो आणि खूप सुंदर हे पापड तयार होतात. पाहू शकता खूप सुंदर दिसत आहेत. आणि प्रत्येक वेळेस तुम्हाला या झाकणला तेल लावायची गरज नाही. सुरुवातीला तेल लावून घ्यायचं आणि पापड बनवायचे. जेव्हा पापड तुम्हाला चिटकल्यासारखं वाटेल परत तेव्हाच त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचे. आता राहिलेले सर्व पापड याच प्रकारे बनवून घ्यायचे. आता पापड सर्व बनवून झाल्यानंतर हे पापड काय करायचं की 2 ते 3 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचे. आता पापड वाळल्यानंतरच मी तुम्हाला भेटते. 2 ते 3 दिवसानंतर तुम्ही पाहू शकता सर्व साबुदाण्याचे पापड छान वाळलेत. पापड आपले मस्त कडकडीत वाळायला हवेत म्हणजे ते आपल्याला वर्षानुवर्षे स्टोअर करून ठेवता येतात. तर पापड पहा खूप सुरेख वाळलेले आहेत आणि खूपच सुंदर असे पापड तयार झालेत. अशा प्रकारे पापड बनवले तर ते खायलाही खूप टेस्टी लागतात आणि करायलाही खूप सोपे आहेत. तुम्ही पाहिलंच आहे. एकदा अशा प्रकारे पापड बनवून पहा आणि कसे झाले हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर पहा काही पांढरेसुद्धा पापड मी बनवलेत. हे पापडसुद्धा खूप सुरेख झालेले आहेत. आता मी तुम्हाला ताटात बनवलेले पापडसुद्धा दाखवते. तर हे ताट आपण असंच उन्हामध्ये ठेवलं होतं. तर पापड पहा यातले सुद्धा खूप सुरेख वाळलेत, छान कडकडीत झालेले आहेत. हे अशा प्रकारे पापड वाळले की अगदी सहज निघतात, ताटापासून सेपरेट होतात पटकन, बिलकुल वेळ लागत नाही हे पापड काढण्यासाठी. तर पहा खूप सुंदर आपले हे पापड तयार झालेत. पापड बनवताना आपण हलकीशी साबुदाण्याची पातळ लेअर टाकली होती म्हणून अशा प्रकारे हे पापड दिसतात. पण तळताना अजिबात यातला साबुदाणा सुटत नाही तेलामध्ये. अगदी छान गोल पापड आपला तळून तयार होतो. तर पहा खूप सुंदर आपले हे देखील पापड तयार झालेत. आता तयार पापड मी तुम्हाला तळूनसुद्धा दाखवते. तर त्यासाठी इथे गॅसवरती कढईमध्ये मी तेल अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. हे पापड तळताना पहा तेल अगदी कडकडीत गरम व्हायला हवं, नंतरच त्यामध्ये आपल्याला पापड सोडायचा आहे. पापड सोडल्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम केली तरीसुद्धा चालेल. तर तुम्ही पाहू शकता किती छोटा पापड होता आणि तळल्यानंतर पापड 5 पटीने फुलला आहे. प्रत्येक पापड पहा खूप छान फुलतो. घरामध्ये जर एखाद्या मुलीचं लग्न असेल तर रुखवतावरती देण्यासाठी सुद्धा तुम्ही हे पापड बनवू शकता. खूप सुंदर दिसतात. प्रत्येकजण तुम्हाला विचारेल की हे साबुदाणा पापड तुम्ही कसे बनवलेत, तर नक्की बनवून पहा. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी? रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक शेअर करा. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर प्लीज आपल्या Savi's Home Marathiला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करा, कारण जेव्हा कधी मी नवीन रेसिपी अपलोड करेन तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल आणि तुम्ही एकही माझी रेसिपी मिस करणार नाही. आणि हो, आपल्या चॅनलवरती तुम्हाला कुठली उन्हाळी रेसिपी पाहायला आवडेल किंवा या व्यतिरिक्त आणखी कुठले पापड तुम्हाला पाहायला आवडतील हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. म्हणजे तुमच्या आवडीचे पापड किंवा तुमच्या आवडीची रेसिपी मी लवकरात लवकर तुमच्यासोबत शेअर करण्याचा नक्की प्रयत्न करेन.
तर लवकरच भेटू आणखी एका अशा छानशा रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.